ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मी प्रसार माध्यमांना त्याचबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की कोणी अशा कुठल्या प्रकारचे कमेंट्स करू नयेत, अशा कुठल्याही प्रकारचे आमचे कुटुंबात मतभेद झाले किंवा भांडणं झाले असं तुम्ही बातम्या करू नका. मी तीन वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही व्यासपीठावरती गेलो नव्हतो, कुठेही सक्रिय नव्हतो. मी राजकारणापासून थोडंसं अलिप्त होतो आणि मला माझे वडील नाही आहेत आणि तात्याही आज हयात नाही आहेत. आम्ही कोठे कुटुंबीय एका घरात राहतो, एकत्र राहत असताना महेश अण्णा हे माझे थोरले काका आहेत, एक वडीलकी म्हणून आम्ही सगळे त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही एका घरात राहत असताना आमच्यात आणि त्यांच्यात मतभेद झाले असा कुठल्याही प्रकारचा गैरसमज कालही नव्हता, आजही नसेल आणि उद्याही नसेल, याचा मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. अण्णांनी स्पष्ट आणि प्रामाणिकपणे अनेक वेळा मला सांगितलं की राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला पाहिजे. त्यावेळेस बापू साक्षीला होते, बापू सुद्धा म्हणायचे की दादा राष्ट्रवादीमध्ये जायचं का किंवा गेलं पाहिजे का, परंतु मी ठामपणे सांगायचो की बापू थांबा जरा, गडबड नको, आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. अण्णांना या सगळ्या गोष्टींची सुद्धा कल्पना होती की माझ्या मनात काय चाललंय, लोकांची भावना काय आहे. आणि अण्णांना माझा स्वभाव लहानपणापासून माहित आहे की देवेंद्र आपला थोडासा हट्टी आहे, एकदा मनात घेतलं की तो तेच करतो. म्हणून तरी सुद्धा वडीलकीच्या नात्याने नेहमी मीडियाच्या समोर सांगितलं की देवेंद्र असेल, आमचा प्रथमेश असेल, आम्ही दोघांना फ्रीडम ऑफ वर्क दिलेला आहे, त्यांनी त्यांचा पक्ष निवडायचा मी त्यांना अधिकार देतो. त्यामुळे मतभेद आहे किंवा पटलं नाही अशातला भाग नाही, ते काका म्हणून त्यांचा आदर कायम राहणार आहे. फक्त राजकीय विचारधारा आज वेगळी झालेली आहे, आज वेगळी झाली आहे. बापू आता आपण जिथं आहे तिथं आपला सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे की हा कुटुंब पुन्हा एका विचारधारेत कसं येतं. समाज माध्यमांचं, सगळ्या समाजातील लोकांचं, सगळ्यांचं म्हणणं आहे की अण्णांनी सुद्धा हा निर्णय घेतला पाहिजे. निश्चितच आपण सगळ्यांनी प्रयत्न करू, येणाऱ्या काळात आपण सुद्धा अण्णांना विनंती करू की अण्णा तुम्ही सुद्धा हा निर्णय घेतला पाहिजे, सगळ्या परिवाराने हा निर्णय घेतला पाहिजे. आपण एक दिलाने एक विचाराने तात्यांना अभिप्रेत असलेलं आपल्याला काम करायचं आहे, कुठल्याही प्रकारचं मतभेद या ठिकाणी नसणार आहे. ही निवडणूक काही नगरसेवकची नाही किंवा गल्लीबोळाची नाही किंवा आमदारकीची नाही आहे, ही निवडणूक खासदारकीची आहे. खासदार निवडणं म्हणजे देशाचा पंतप्रधान निवडणं. आता तुमच्या सगळ्यांची ना आपली जबाबदारी महत्वाची आहे की देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण निवडायचं आहे का इतर कोणाला निवडायचं आहे. इतर निवडायचं म्हणजे कोण, तर समोर पर्यायच नाही आहे. असा एकही पक्ष आज निवडणूक लढवताना एक बहु स्पष्ट बहुमत मिळेल इतक्या संख्येने लढत नाहीये. मग असं असताना आपण पुन्हा चुकीच्या माणसाला जर मतदान केलो तर देशाचं नुकसान होऊ शकतं. पुन्हा सोलापूरचा खासदार जर विरोधी पक्षाचा निवडला गेला तर सोलापूर पुन्हा दहा वर्ष मागे जाऊ शकतं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की देशात अबकी बार तिसरी बार मोदी सरकार येणार आहे, त्यामुळं सगळ्यांनी ताकदीने भारतीय जनता पार्टीला बळकट करण्यासाठी आपले लोकप्रिय तरुण तडफदार उमेदवार राम सातपुते साहेबांच्या आपण सगळ्यांनी पाठीशी राहिलं पाहिजे. आज बापू एक गोष्ट या.